भारतीय राज्यघटना भाग एक. भारतीय राज्यघटनेत एकूण बावीस भाग व बारा परिशिष्टे आहेत. त्यापैकी आपण भारतीय राज्यघटनेतील एकूण बावीस भाग व कलमांचा अभ्यास करूया. राज्यघटनेतील भाग व कलमे. भाग एक, कलम एक ते चार यामध्ये संघराज्य व त्यांचे राज्यक्षेत्र यांचा समावेश होतो. भाग दोन यामध्ये नागरिकत्वाशी संबंधित कलम पाच ते अकरा यांचा समावेश होतो. भाग तीन यामध्ये मूलभूत अधिकारांशी संबंधित कलम बारा ते पस्तीसचा समावेश होतो. भाग चार हा मार्गदर्शक तत्वांशी संबंधित कलम छत्तीस ते ती एक्कावन्न यांचा समावेश होतो. तर भाग ए मध्ये मूलभूत कर्तव्यांशी संबंधित कलम एकावन्न ए चा समावेश होतो. भाग पाच मध्ये कलम बावन्न ते एकशे एक्कावन्न केंद्र सरकार संघराज्याशी संबंधित येत आहे. भाग सहा राज्य सरकारशी संबंधित कलम एकशे बावन्न ते दोनशे सदोतीस संबंधित आहे. भाग सात अनुसूचित राज्य सूची ब शी संबंधित कलम दोनशे अडतीस चा समावेश होतो. भाग आठ मध्ये कलम दोनशे एकोणचाळीस ते दोनशे एक्केचाळीस अंतर्गत केंद्रशासित प्रदेश क्षेत्र यांचा समावेश होतो. भाग नऊ कलम दोनशे बेचाळीस ते दोनशे त्रेचाळीस अंतर्गत पंचायत राज या विषयाचा समावेश होतो. भाग दहा मध्ये कलम दोनशे चव्वेचाळीस ते दोनशे चव्वेचाळीस ए या अंतर्गत अनुसूचित जाती व जमाती प्रदेश क्षेत्र यांचा समावेश होतो. भाग अकरा यामध्ये कलम दोनशे पंचेचाळीस ते दोनशे त्रेसष्ट अंतर्गत केंद्र राज्य संबंध या विषयाचा समावेश होतो. भाग बारा यामध्ये कलम दोनशे चौसष्ट ते तीनशे ए यामध्ये महसूल व वित्त या विषयाचा समावेश होतो.
भाग तेरा, कलम तीनशे एक ते तीनशे सात अंतर्गत व्यापार, वाणिज्य आणि आंतरराज्य संबंध या विषयाचा समावेश होतो. भाग चौदा, कलम तीनशे आठ ते तीनशे तेवीस या अंतर्गत प्रशासकीय लोकसेवा आयोग या विषयाचा समावेश होतो. भाग पंधरा, कलम तीनशे चोवीस ते तीनशे एकोणतीस अंतर्गत निवडणूक आयोग हा विषय हाताळला जातो. भाग सोळा, कलम तीनशे तीस ते तीनशे बेचाळीस अंतर्गत अनुसूचित जाती जमाती व अँग्लो इंडियनसाठी विशेष सोयी या विषयाचा समावेश आहे. भाग सतरा, कलम तीनशे त्रेचाळीस ते तीनशे एक्कावन्न यामध्ये कार्यालयीन भाषा हा विषय समावेशित आहे. भाग अठरा, कलम तीनशे बावन्न ते तीनशे साठ अंतर्गत आणीबाणी विषयक माहिती हा विषय समावेशित आहे. भाग एकोणवीस, कलम तीनशे एकसष्ट ते तीनशे सदुसष्ट मध्ये मिश्र कलमे, काश्मीर इत्यादीचा समावेश आहे. भाग वीस, कलम तीनशे अडुसष्ट अंतर्गत संविधान दुरुस्तीबाबत विषय समावेशित केला आहे. भाग एकवीस, कलम तीनशे एकोणसत्तर ते तीनशे ब्याण्णव अंतर्गत अस्थायी संक्रमणी आणि विशेष उपबंध विषय समावेशित आहे. भाग बावीस, कलम तीनशे त्र्याण्णव ते तीनशे पंच्याण्णव अंतर्गत संक्षिप्त रूपे प्रारंभ आणि निरसनी विषय समावेशित आहे. राज्यघटनेतील परिशिष्टे व राज्यघटनेची ठळक वैशिष्ट्ये व्हिडिओ भाग दोन मध्ये अभ्यासूया.